नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आज पाडव्याच्या दिवशी सकाळी सकाळी सुनेला पोळ्या करायला सांगून सासू सासरे रानात गेले असता सुनेने घुडी उतरून तिच्यावरली घाटी खाल्ली आणि मग सासू शेतातून गावात आल्यानंतर सुनेला तुफान मारहाण केली. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ आपले प्रतिनिधी लबाडचंद वाहिबोले यांच्याशी. हॅलो लबाडचंद. लबाडचंदापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही. हॅलो, हॅलो लबाडचंद, नेमकं कसं आणि काय घडलं हे सर्व आपल्या प्रेक्षकांना सांग. गोल्या वही बोल्या, मी सध्या उभा आहे. आज ऐन पाडव्या दिवशी जी घटना घडली त्या गावामध्ये. आज पाडव्याच्या दिवशी सासूने सुनेला पोळ्या करायला सांगितले आणि ती शेतात कामाला गेली आणि मग सासू शेतात गेल्याचे पाहून पोळ्या करता करता सुनेला घुडीला लटकिवलेली घाटी दिसली आणि मग तिच्या तोंडाला पाणी सुटलं. मग तिला वाटलं, जर आपण ही घुडी उतरून घाटी खाल्ली तर कुणाला पत्ताही लागणार नाही, कारण सासू सासरे दोघेही रानात, मी एकटीच घरी, साक्षीलाही कुणी नाही. मग तिने घुडी उतरली, घाटी खाल्ली आणि घुडी जशाला तशी उभा करून ठेवली. आणि मग दुपारच्या वेळेस पोळ्या झाल्या असतील, आता आपण खाऊ असं समजून सासू शेतातून गावात आली, पण तिची नजर गुढीकडे गेली आणि मग घाटी घुडीला दिसली नाही. मग सासूने सुनेला विचारलं की नेमकी घाटी काय झाली? मग तिने उडवा उडवीची उत्तरं दिली. मग सासूने सुनेच्या झिंज्या धरल्या आणि मारायला सुरुवात केली. अख्खं गाव जमा झालं. बरं लबाडचंद, मला सांग, सकाळी सुनेला सासूने घाटी दिली नव्हती का? नाही नाही, त्या सासूने एकच घाटी आणली होती. तिला वाटलं घुडी साजरी करावी आणि संध्याकाळी घुडी उतरल्यानंतर त्यातला एक एक छपरा सर्वांनी खावा असं सासूचं म्हणणं होतं. बरं लबाडचंद, मला सांग, कदाचित सासूने अर्धा किलो 1 किलो जर घाट्या आणल्या असत्या तर कदाचित हा प्रकार घडला नसता. हो, मला पण तसंच वाटतंय. तर आत्ताच आपण लबाडचंद वाहेबोले यांच्याशी संपर्क साधून आपण घटनेची सर्व माहिती घेतली आणि उद्या आपण नवीन एका घटनेची माहिती घेऊ. तोपर्यंत नमस्कार आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी गोल्या वाहिबोल्या आणि तो कॅमेरामॅन अशोक डोंगरे संघ मी लबाडचंद वाहिबोले, मी 25 तास, डोंगरेवाडी.